नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र यातील पाठ पाचवा प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह याचे वाचन करणार आहे पाठातील घटक जैन धर्म बौद्ध धर्म ज्यू धर्म ख्रिश्चन धर्म इस्लाम धर्म पारसी धर्म वेदकाळाच्या शेवटी यज्ञविधींमधील बारीकसारीक तपशिलांना नको एवढे महत्त्व आले त्या तपशिलांचे ज्ञान फक्त पुरोहित वर्गालाच होते इतरांना ते मिळवण्याची मोकळीक राहिली नाही वर्णव्यवस्थेचे निर्बंध अत्यंत कडक होत गेले माणसाच्या कर्तृत्वापेक्षा त्याचा जन्म कोणत्या वर्णात झाला यावर त्याचे समाजातील स्थान ठरू लागले त्यामुळेच उपनिषदांच्या काळापासून धर्माचा विचार यज्ञविधींपुरताच मर्यादित न ठेवता तो अधिक व्यापक करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचे दिसते परंतु उपनिषदांमधील विचार आत्म्याचे अस्तित्व आत्म्याचे स्वरूप यावर भर देणारा होता सर्वसामान्यांना समजायला अवघड होता त्यामुळे विशिष्ट देवतांच्या उपासनेवर भर देणारे भक्तिपंथ निर्माण झाले जसे शिवभक्तांचा शैवपंथ आणि विष्णू भक्तांचा वैष्णवपंथ या देवतांच्या संदर्भात वेगवेगळी पुराणे लिहिली गेली पूर्व सहाव्या शतकात सर्वसाधारण मनुष्याला सहज कळेल असा धर्माचा विचार मांडण्याचा प्रयत्न करणारे विचारप्रवाह निर्माण झाले प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या उन्नतीचा मार्ग शोधण्याचे स्वातंत्र्य आहे याची जाणीव अनेकांना झाली त्यातून पुढे नवीन धर्म प्रस्थापित झाले व्यक्तीच्या उन्नतीसाठी जातीपातीचा भेदभाव महत्त्वाचा नसतो हे या धर्मांनी ठळकपणे मांडले त्यांनी शुद्ध आचरणाचे महत्त्व लोकांच्या मनावर ठसवले नवीन विचारांच्या प्रवर्तकांमध्ये वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचे कार्य विशेष महत्त्वाचे आहे घटक एक जैन धर्म जैन धर्म हा भारतातील प्राचीन धर्मांपैकी एक धर्म आहे या धर्मात अहिंसा या तत्वाला महत्व दिलेले आहे धर्मज्ञान प्रकट करणाऱ्यास जैन धर्मात तीर्थंकर म्हणतात जैन परंपरेत सांगितल्याप्रमाणे एकूण चोवीस तीर्थंकर होऊन गेले वर्धमान महावीर जैन धर्माच्या परंपरेतील चोवीसावे तीर्थंकर होते वर्धमान महावीर इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव ते इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस आज ज्या राज्याला आपण बिहार या नावाने ओळखतो त्या राज्यामध्ये प्राचीन काळी वृज्जी नावाचे एक महाजनपद होते त्याची राजधानी होती वैशाली वैशाली नगराचा एक भाग असलेल्या कुंडग्राम येथे वर्धमान महावीरांचा जन्म झाला त्यांच्या पित्याचे नाव सिद्धार्थ आणि आईचे नाव त्रिशला होते वर्धमान महावीरांनी ज्ञानप्राप्तीसाठी घरादाराचा त्याग केला साडेबारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली हे ज्ञान केवल म्हणजे विशुद्ध स्वरूपाचे होते म्हणून त्यांना केवली असे म्हटले जाते शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारांवर विजय मिळवणे असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जीन म्हणजेच जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले जीन या शब्दापासून जैन हा शब्द तयार होतो विकारांवर विजय मिळवणारे महान वीर म्हणून वर्धमान यांना महावीर म्हटले जाते ज्ञानप्राप्तीनंतर लोकांना धर्म समजावून सांगण्यासाठी त्यांनी सुमारे तीस वर्ष उपदेश केला लोकांना धर्म सहजपणे कळावा म्हणून वर्धमान महावीर अर्धमा अर्धमागधी या लोकभाषेतून लोकांशी संवाद साधत त्यांनी सांगितलेला धर्म हा शुद्ध आचरणावर भर देणारा होता शुद्ध आचरणासाठी त्यांनी सांगितलेल्या मार्गाचे सार पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यामध्ये सामावलेले आहे लोकांना उपदेश करण्यासाठी तीर्थंकरांच्या ज्या सभा होत त्यांना समवसरण असे अर्धमागदी भाषेत म्हणत असत हे समवसरण समतेवर आधारलेले असे या समवसरणांमध्ये सर्व वर्णातील लोकांना प्रवेश असे पंचमहाव्रते पंचमहाव्रते म्हणजे अत्यंत काटेकोरपणे पाळण्याचे पाच नियम एक अहिंसा कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्याची हिंसा होईल असे वागू नये दोन सत्य प्रत्येक वचन आणि कृती खरेपणाची असावी तीन अस्तेय स्तेय म्हणजे चोरी दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची गोष्ट मालकाच्या संमतीशिवाय घेणे म्हणजे चोरी चोरी न करणे म्हणजे अस्तेय अपरिग्रह मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो असा साठा न करणे म्हणजे अपरिग्रह पाच ब्रह्मचर्य शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग करून व्रतांचे पालन करणे म्हणजे ब्रह्मचर्य त्रिरत्ने त्रिरत्ने म्हणजे एक सम्यक दर्शन दोन सम्यक ज्ञान तीन सम्यक चरित्र ही तीन तत्वे सम्यक याचा अर्थ संतुलित असा आहे एक सम्यक दर्शन तीर्थंकाराच्या उपदेशातील सत्य जाणून घेऊन त्यावर श्रद्धा ठेवणे दोन सम्यक ज्ञान तीर्थंकराच्या उपदेशाचा आणि तत्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून त्याचा सखोल अर्थ समजवून घेणे तीन सम्यक चरित्र पंचमहाव्रतांचे काटेकोर आचरण करणे उपदेशाचे सार महावीरांच्या उपदेशातील अनेकांतवाद म्हटला जाणारा सिद्धांत सत्याच्या शोधासाठी फार महत्वाचा मानला जातो अनेकांत या शब्दातील अंत या शब्दाचा पैलू असा अर्थ आहे सत्याचा शोध घेताना विषयाच्या केवळ एखाद दुसऱ्या पैलूवर लक्ष देऊन निष्कर्ष काढल्यास सत्याचे पूर्ण ज्ञान होऊ शकत नाही म्हणून त्या विषयाच्या अनेक पैलूंकडे लक्ष देणे आवश्यक असते असे या सिद्धांतात मानण्यात आले आहे या सिद्धांतामुळे समाजामध्ये स्वतःच्या मतांविषयी दुराग्रह धरण्याची वृत्ती राहत नाही इतरांच्या मतांविषयी सहिष्णुता निर्माण होते मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चरित्र्यावर अवलंबून असतो अशी वर्धमान महावीरांची शिकवण होती स्त्रियांना ज्ञान मिळवण्याचे मार्ग वैदिक परंपरेमध्ये हळूहळू बंद झाले होते मात्र वर्धमान महावीरांनी स्त्रियांनाही संन्यास घेण्याचा अधिकार दिला सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा मनामध्ये इतरांबद्दल दया आणि करुणा असू द्या जगा आणि जगू द्या असा उपदेश त्यांनी केला बौद्ध धर्म बौद्ध धर्माचा प्रसार भारत आणि भारताबाहेरील अनेक देशांमध्ये झाला गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते गौतम बुद्ध इसवी पूर्व पाचशे त्रेसष्ट ते इसवीसन पूर्व चारशे त्र्याऐंशी गौतम बुद्धांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी वनात झाला त्यांच्या पित्याचे नाव होते शुद्धोदन आणि आईचे नाव होते माया देवी गौतम बुद्धांचे मूळ नाव होते सिद्धार्थ त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते म्हणून त्यांना बुद्ध असे म्हटले गेले मानवी जीवनात दुःख का आहे हा प्रश्न त्यांना पडला त्याचे उत्तर शोधण्यासाठी त्यांनी घरादाराचा त्याग केला एका वैशाख पौर्णिमेला बिहारमधील गया शहरापासून जवळच असलेल्या उरुवेला या ठिकाणी एका पिंपळाच्या झाडाखाली ते ध्यानस्थ बसले होते त्यावेळी त्यांना बोधी प्राप्त झाली बोधी म्हणजे सर्वोच्च ज्ञान त्या पिंपळाच्या वृक्षाला असे म्हणतात तसेच या स्थानाला बोधगया असे म्हणतात त्यांनी त्यांचे पहिले प्रवचन वाराणसी जवळ सारनाथ येथे दिले या प्रवचनात त्यांनी जो उपदेश केला त्यास धम्म असे म्हटले जाते या प्रवचनाद्वारे त्यांनी धम्माच्या चक्राला गती दिली म्हणून या घटनेला धम्मचक्क पवत्तन असे पाली पालीभाषेत म्हटले जाते संस्कृतमध्ये त्याला धर्मचक्रप्रवर्तन असे म्हटले जाते नंतरच्या काळात त्यांनी धम्माचा उपदेश करण्यासाठी सुमारे पंचेचाळीस वर्ष चारिका केली चारिका म्हणजे पायी फिरणे त्यांनी आपला उपदेश पाली या लोकभाषेत केला बौद्ध धम्मामध्ये बुद्ध धम्म आणि संघ यांना शरण जाण्याची संकल्पना महत्वाची आहे या संकल्पने त्री असे संकल्पनेला त्रिशरण म्हणतात त्यांनी सांगितलेल्या धम्माचे सार पुढील प्रमाणे सत्य मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य आहेत त्यांना सत्य म्हटले आहे एक दुःख मानवी जीवनात दुःख असते दोन दुःखाचे कारण दुःखाला कारण असते तीन दुःख निवारण दुःख दूर करता येते चार प्रतिपद प्रतिपद म्हणजे मार्ग हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे या मार्गाला अष्टांगिक मार्ग असे म्हटले आहे पंचशील गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले त्या नियमांचा नियमांनाच पंचशील असे म्हणतात एक प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे दोन चोरी करण्यापासून दूर राहणे तीन अनैतिक आचरणापासून दूर राहणे चार असत्य बोलण्यापासून दूर राहणे पाच मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे बौद्ध संघ आपल्या धम्माचा उपदेश करण्यासाठी त्यांनी भिक्खूंचा संघ निर्माण केला गृहस्थ जीवनाचा त्याग करून संघात प्रवेश करणाऱ्या त्यांच्या अनुयांना अनुयायांना भिक्खू असे म्हटले जाते बुद्धांप्रमाणे भिक्खूही चारिका करून लोकांना धम्माचा उपदेश करत असत स्त्रियांचा स्वतंत्र संघ होता त्यांना भिक्खुनी असे म्हणतात बौद्ध धर्मात सर्व वर्णातील व जातींमधील लोकांना प्रवेश होता माहीत आहे का तुम्हाला अष्टांगिक मार्ग एक सम्यक दृष्टी चार सत्यांचे ज्ञान होणे सम्यक संकल्प हिंसा वगैरे तत्वांचा त्याग होय तीन सम्यक वाचा असत्य चहाडी कठोरता आणि निरर्थक बडबडणं करणे चार सम्यक कर्मांत प्राण्यांची हत्या चोरी आणि स्वैराचार यांच्यापासून दूर राहणे पाच सम्यक आजीव उपजीविका गैरमार्गाने न करता योग्य मार्गाने करणे सहा सम्यक व्यायाम व्यायाम म्हणजे प्रयत्न करणे होय वाईट कर्मे उत्पन्न होऊ नयेत उत्पन्न झाली असल्यास त्यांचा त्याग करावा चांगली कर्मे उत्पन्न व्हावीत तसेच उत्पन्न झाली असल्यास ती नष्ट होऊ नये यासाठी प्रयत्न करणे सम्यक स्मृती मन एकाग्र करून लोभ वगैरे विकारांना दूर करणे आणि आपले चित्त वगैरेंना योग्य रीतीने समजून घेणे आठ सम्यक समाधी चित्त एकाग्र करून ध्यानाचा अनुभव घेणे उपदेशाचे सार गौतम बुद्धांनी मानवी बुद्धीच्या स्वातंत्र्याची घोषणा केली वर्ण वगैरेच्या आधारे मानली जाणारी विषमता नाकारली जन्माने कोणी श्रेष्ठ व कनिष्ठ ठरत नाही तर आचरणावरून श्रेष्ठ कनिष्ठता ठरते छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते हे त्यांचे वचन विख्यात आहे ते स्वातंत्र्य आणि समता या मूल्यांविषयीचे त्यांचे चिंतन दर्शवते त्यांनी पुरुषांच्या प्रमाणे स्त्रियांनाही स्वतःची उन्नती करण्याचा अधिकार आहे असा उपदेश केला यज्ञासारख्या कर्मकांडाला विरोध केला त्यांनी उपदेशी उपदेशलेली प्रज्ञा शील इत्यादी मूल्य मानवाचे कल्याण साधणारी आहेत सर्व प्राणीमात्रांविषयीची करुणा हे त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते गौतम बुद्धांनी उपदेशलेली सहिष्णुता केवळ भारतीय समाजालाच नव्हे तर सर्व मानवजातीला आजही मार्गदर्शक आहे लोकायत लोकायत किंवा चारवाक या नावाने ओळखला जाणारा प्राचीन काळातील विचार प्रवाह ही महत्वाचा आहे त्याचा भर स्वातंत्र्य विचारावर होता त्याने वेदांचे प्रामाण्य नाकारले प्राचीन काळात भारतीय भूमीत नवनवीन धार्मिक विचारांचे स्त्रोत निर्माण होत राहिले कालांतराने ज्यू ख्रिश्चन इस्लाम आणि पारसी या धर्म भारतीय समाजात रुजले घटक तिसरा ज्यू धर्म ज्यू धर्माचे लोक साधारणपणे इसवी सणाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकात केरळमधील कोचीन येथे आले असावेत ज्यू धर्माला यहुदी धर्म असेही म्हटले जाते देव एकच आहे असे ज्यूधर्मीय मानतात ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय सत्य शांती प्रेम करुणा विनम्रता दान करणे चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे त्यांच्या प्रार्थनास्थळाला सिनॅगॉग सिनॅगॉग असे म्हणतात घटक चौथा ख्रिश्चन धर्म ख्रिश्चन धर्माची स्थापना येशू ख्रिस्तांनी केली तो जगभर पसरला आहे येशू ख्रिस्तांच्या बारा शिष्यांपैकी एक असणारे सेंट थॉमस हे इसवी सनाच्या पहिल्या शतकात केरळमध्ये आले त्यांनी त्रिचूर जिल्ह्यातील पलयूर येथे इसवी सन बावन्नमध्ये चर्चा चर्चची स्थापना केली ख्रिश्चन धर्माच्या शिकवणीनुसार देव एकच आहे तो सर्वात प्रेमळ पिता आहे आणि सर्व आहे येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आलेले होते असे मानले जाते आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी आहोत आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे अगदी शत्रूंवर देखील चुकलेल्यां चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे बायबल हा ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ आहे ख्रिश्चन लोकांच्या प्रार्थनास्थळाला चर्च असे म्हणतात घटक पाचवा इस्लाम धर्म इस्लाम हा एकेश्वरवाद मानणारा धर्म आहे अल्ला एकच असून मोहम्मद पैगंबर त्यांचे प्रेषित आहेत ईश्वराचा संदेश पैगंबरामार्फत पवित्र कुरआन या धर्मग्रंथामधून प्रगट झालेला आहे इस्लाम या शब्दाचा अर्थ शांती असा आहे या शब्दाचा अर्थ अल्लाहला शरण जाणे असाही होतो सर्व काळी आणि सर्वत्र फक्त अल्लाह आहे तो सर्वशक्तिमान शक्तिमान परम परमदयाळू आहे असे इस्लाममध्ये सांगितलेले आहे मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाहची उपासना करणे हाच आहे असे मानलेले आहे मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याचे मार्गदर्शन पवित्र कुरान या धर्मग्रंथात केलेले आहे भारत आणि अरबस्तान यांमध्ये फार प्राचीन काळापासून व्यापारी संबंध होते अरबस्तानातील व्यापारी केरळच्या किनाऱ्यावरील बंदरांना भेट देत असत इसवी सणाच्या सातव्या शतकात अरबस्तानात इस्लामचा प्रसार झाला त्याच शतकात अरबी व्यापाऱ्यांमार्फत भारतामध्ये इस्लामचे आगमन झाले इस्लाम धर्माच्या प्रार्थना स स्थळाला मशीद असे म्हणतात घटक सहा पारशी धर्म पारशी लोक आणि वैदिक संस्कृतीचे लोक यांच्यामध्ये प्राचीन काळापासून संबंध होते पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाचे नाव अवेस्ता असे आहे ऋग्वेद आणि अवेस्ता यातील भाषेमध्ये साम्य आहे पारशी लोक इराणच्या पार्स किंवा फार्स नावाच्या प्रांतातून भारतात आले म्हणून त्यांना पारशी या नावाने ओळखले जाते ते प्रथम गुजरातमध्ये आले ते इसवी सनाच्या आठव्या शतकात आले असावेत असे काहींचे मत आहे झरथुष्ट्र हे पारसी धर्माचे संस्थापक होते अहूर मजद या नावाने त्यांच्या देवाचा उल्लेख केला जातो पारसी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना अत्यंत महत्त्व आहे त्यांच्या देवळामध्ये पवित्र अग्नी प्रज्वलित केलेला असतो त्या देवळांना अग्यारी असे म्हणतात उत्तम विचार उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरण तत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे धन्यवाद